हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
या ठिकाणी मागासवर्गीय कर्मचारी मोठ्या संख्येने आहेत. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, राज्यांनी मागासवर्गीयांना पदोन्नतीत आरक्षण दिलं पाहिजे, परंतु या महाराष्ट्र शासन हे मागासवर्गीयांच्या हक्काची पायमल्ली करत आहे. मी माझ्या संघटनेच्या वतीने आणि समन्वय समितीच्या वतीने नारा देतो की 40% मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षण दिलंच पाहिजे. ही आमची मुख्य मागणी या ठिकाणी आहे. ऑनलाईन बाबतीमध्ये आमच्या महिला भगिनी संसार तुटायची वेळ आली, 11 वाजता केंद्र फोन करतो, लिंक टाकले माहिती करा. अरे नेट आमचा, मोबाईल आमचा आणि सांगणार
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये एकवटलेली आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाचं शिक्षण खातं हे गोर गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी बनवलंय की शाळा बंद करण्यासाठी बनवलंय, याचा जाब विचारण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. महात्मा ज्योतिराव फुलेंनी 1848 ला शाळा सुरू केल्या. राजर्षी शाहू महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या मुलांसाठी वसतिगृह उघडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये तरतूद केली मोफत आणि सक्तीचा अधिकार. कर्मवीर भाऊराव पाटलांनी कमवा आणि शिका योजना काढून रयत शिक्षण संस्था स्थापन केली. या महापुरुषांनी आपल्याला सांगितलं गोर गरिबांसाठी शाळा उघडा, आणि आजचं हे शासन गोर गरिबांचं तांड्या वस्तीवरचं शिक्षण बंद करायला निघालेलं आहे. एखादा विद्यार्थी गरीब घरामध्ये जन्माला आला हा त्याचा दोष नाही, त्याला तुम्ही कंत्राटी शिक्षक देणार. आमचा 60 वर्ष वयोवृद्ध झालेला शिक्षक, ज्याची गलित रात्र थकलेली आहेत, ज्याला स्वतःच तब्येतीच्या काळजी आहेत, असा शिक्षक शाळा शिकवणार, या विद्यार्थ्यांचं भविष्य उद्ध्वस्त करणार आहे. आणि या कंत्राटीकरणाच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातला शिक्षक या सरकारच्या नीती विरोधामध्ये उठलेला आहे. या ठिकाणी आपली कोणती आर्थिक मागणी नाही. आम्हाला पगार वाढ द्या, आम्हाला भत्ते वाढवा, ही आमची मागणी नाही, तर गोर गरिबांचं शिक्षण वाचवा ही आमची मागणी आहे. आणि या मागणीच्या लढ्यासाठी तुम्ही जे आज एक दिवसाचं बलिदान दिलेलं आहे. आज तुमच्या शाळेचा दरवाजा बंद आहे, तोच बंद दरवाजा हजारो शाळांचे दरवाजे या पुढच्या काळामध्ये उघडणार आहे. आणि म्हणून आपण जे आंदोलन पुकारलेलं आहे ते सनदशीर आहे, लोकशाही मार्गाने आहे. शासन आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न करेल, परंतु मी सांगू इच्छितो ठाणे जिल्ह्याच्या वतीने, हा मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे. गोरगरिबांचं शिक्षण वाचवा, गोरगरिबांचा दुवा मिळवा, तोच तुम्हाला फायद्यात पडणार आहे. आज आमच्या जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी निरनिराळ्या स्पेलिंग करतायत, NPS करतायत, UPS करतायत. अरे तुम्हाला वो आठवत नाही का? शिक्षकांचा वो आहे OPS. जुनी पेन्शन आम्हाला दिली पाहिजे. आज आम्ही मुंडन आंदोलन केलं, आम्ही अर्धनग्न आंदोलन केलं, पण सरकारला जाग येत नाही. जोपर्यंत आमच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत आमचा शिक्षक रस्त्यावर येऊन तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आज आमचा शिक्षक आमच्या कुटुंबाची काळजी मागतोय, आमची हमी मागतोय, परंतु हे सरकार ते नाकारण्याचं काम करत आहे. हे पाप कुठेतरी धुवून काढण्यासाठी आपला शिक्षक हा रस्त्यावर आलेला आहे. आजची जर गोष्ट केली तर आमच्या माता भगिनी आहेत, आमच्या माता भगिनीला राहण्याची सोय नाही, सुरक्षेची सोय नाही. कोणीही सोम्या मारतो, माहितीचा अधिकार टाकतो. हे शिक्षक मुख्यालयी राहत नाही, करा यांच्या वसुल्या. या ठिकाणी अशा प्रकारच्या ठेकेदारीला, अशा प्रकारच्या मुस्कटदाबीला आणि हा काळा जो मुख्यालयाचा आहे तो देखील रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारची सूचना मी या ठिकाणी करतोय. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी मागासवर्गीय कर्मचारी मोठ्या संख्येने आहेत. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, राज्यांनी मागासवर्गीयांना पदोन्नतीत आरक्षण दिलं पाहिजे, परंतु या महाराष्ट्र शासन हे मागासवर्गीयांच्या हक्काची पायमल्ली करत आहे. मी माझ्या संघटनेच्या वतीने आणि समन्वय समितीच्या वतीने नारा देतो की 40% मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षण दिलंच पाहिजे, ही आमची मुख्य मागणी या ठिकाणी आहे. ऑनलाईन बाबतीमध्ये आमच्या महिला भगिनी संसार तुटायची वेळ आली, 11 वाजता केंद्र फोन करतो, लिंक टाकले माहिती करा. अरे नेट आमचा, मोबाईल आमचा आणि सांगणारा कोण? शासनाला यापुढे एकही माहिती ऑनलाईन कामाची आपल्याला द्यायची नाही. जो कोणी तुम्हाला जाब विचारेल त्या ठिकाणी समन्वय समितीचे जे कोणी अध्यक्ष आहेत तुमच्या पाठीशी उभे राहणार आहेत. तुमच्या केसालाही धक्का आम्ही लावू देणार नाही, हे वचन आम्ही या ठिकाणी देतोय. ठाणे जिल्ह्यामधले पदवीधर शिक्षक असतील, ठाणे जिल्ह्यातल्या पदोन्नती असतील, सगळे प्रश्न सोडवण्याचा यशस्वी प्रयत्न काल आम्ही आहे. राज्याचे प्रश्न देखील आपले सुटतील. संघटनावर भरोसा ठेवा. आज सकाळीच मी तुम्हाला पत्र पाठवलंय, तुम्ही वाचलं असेल. प्रियांनो, या कामातून देखील आपली मुक्तता आम्ही करून देणार आहोत. फक्त फक्त घाबरू नका, मनातली भीती बाहेर काढा आणि आज जसं तुम्ही एल्गार पुकारलाय त्या पद्धतीने रस्त्यावर उतरा. शासन तुमच्या ताकदी पुढे झुकल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, आमच्या आव्हानाला तुम्ही प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. आम्हाला आता राग येतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.